मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा रे.
बोलला नाही ते घालून तुम्ही.
बस बस.
हा?
जॉकेट बी काढून ते काय घालून बसताय.
गाडी होता.
काढून बस.
गरम बोलायला.
ठेव तिथे चलताय.
मारा.
फर्स्ट क्लास आहे.
हा?
फर्स्ट क्लास आहे.
क्लास आहे बघूनच काय मागू.
काय खाणार?
हा?
काय खाणार?
कुंकू आहे.
कुंकू?
हा, कुंकू.
कुंकू खाणार?
कुंकू खाण नाही, मग कुंकू कुंकू.
हा, आहे की.
कुंकू द्या.
कुंकू लावून विसरला.
विसरलो.
हा.
आहे काय?
हा, हाय बस.
ए, आत्ताच दिसलो ना बरोबर.
बरोबर आहे आता तुझं.
आवाज आहे ना.
बरोबर आहे की.
घरात नाही येताना सांगू ना, आत्ता बरोबर म्हणून आहे.
काय राहून दे, विसरलो सर.
काय मागवा सांगते?
काय आहे बघ आता, काय काय खवा.
नाही लिहिलं नाही ना.
कटलं चांगला आहे बघ की.
काय मागवा बे?
काय मागवा म्हणते, काय काय आहे?
नाही का? हे बघ, दुर्गसेवक स्पेशल मिसळ.
हा. व
जे हे की दुर्गसेवक
हा हा, समाज हा.
आहे, ती 130.
होय.
दुर्गसेवक मिसळ 60.
60 रुपये.
हा, साधी मिसळ 30.
हा.
शॉर्ट मिसळ 70.
हा.
आता ह्याचं काय शॉर्ट आहे मग नाही ना, लिहिला नाही शॉर्ट. मटका मिसळ 80.
होय.
तंदुरी मिसळ 90.
90?
चीज मिसळ 100.
आयो यो यो यो.
चीज घालून.
चीज म्हणजे?
पनीर मिसळ 110.
110.
हा, पनीर घालून.
आई.
काजू 120.
120 काजू?
त्यांनी 20 रुपये दिलं, चार काजू देत आहे घरात.
लई स्वस्त आहे काय बघ, रेट चुकवलं गिकवल्यास का ते वाचलं.
थांब बघतो कुठं बघत नाही ना, इकडे कुठं 90. हा. नाही नाही, बरोबर आहे, 60च आहे.
म्हणा मागवा थांब, काय काय खवा म्हटलंय तर काय काय मागवा आम्ही?
तर पहिला दुर्गसेवक मिसळ मागवा.
मागवा घे, खवा म्हणा.
हा?
खवा खवा घे.
एवढ्या आज माल सांगते आता.
हा.
इकडे येऊन सुनलो.
होय.
हा, मांस त्या दिवलेला बाहेर बिर्याणी खातो मी चल कवडी आहे बिर्याणी.
ए, बिर्याणीचं नाव काढून नको तिकडे, किस्सा खाली उलाय गेल्यास एकदा 100 200 रुपये, 180 200 रुपये गुल्यात आहे.
हा, म्हणून मग इकडे येऊन चुकलो म्हटलं त्या.
नाही, बरोबर आणल्या सोड जाग्यास त्या.
हा, आता हे पहिला दुर्गसेवक मिसळ मागवा.
हा, ते खवा की तर म्हणा.
ए थांब, दुर्गसेवक 60 म्हटलंय.
400 रुपये काम बघता बघ, एक आयडिया सांगतोस.
सांग, सांग की.
सूर्यास फोन कर.
सूर्यास लावा?
हा, येऊ पाहिजे नाही एवढ्याच म्हटलं तर बाप त्यानं बी काम करला नाही सांगू ना आम्ही.
होय, बोलवा बोलवा आता म्हणा.
हा?
तसं बी नाश्ता बी दुस नव्हत्यास बी.
हा, त्यास फोन करू बाबा.
लावतो, लावतो.
सांगतो दादा.
लावतो, लावतो.
दादा, एक हे हा, दुर्गसेवक तुमची मिसळ साधी ती एक आणा, नंतर अजून येतात मग आम्ही. हा? 60ची मिसळ मागवला.
होय, मागवले साहेब.
60 60 म्हटल्यावर तुझे 60, माझे 60.
होय.
एक पनीर 110 आहे.
हा.
आणि काजू मिसळ 120 आहे.
म्हणा काय?
मी म्हणलोय 10 रुपये जाणार, काजू मिसळ एक मागवा.
हा, गोवा किती एक?
खरं ऐकलं, क्वांटिटी बी लई आहे यांची. ते हे सूर्यास फोन करल्यास आहे?
सूर्यास लोकेशन पाठवलं नी.
लोक कर आणि बाप, ते बी सगळं बोलल्यास आहे, दीड पगार म्हणून साताच बोलले.
लावतो, लावतो थांब फोन बुवा, लावतो थांब.
फोन लाव आणि त्यात बोलू. एवढं चांगलं नाही, दोघांचं काम आहे ना. तुझे काय काय मागवते ते?
काय?
अरे, येलं नाही.
येलं नाही.
ना मिस्त्री.
हं? काय करणार आहे बाबा? भूक लागले. फिरून फिरून आणला नाही. अरे, याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. हे किती रुपये?
60 रुपयाचे.
हा?
60, 60 रुपयाचे.
किती?
60.
60 रुपये?
हा, 60 रुपये.
60 रुपये?
होय.
आजचं माझं विश्वास नाही म्हणलं, बघू बा, दिला नाही कसा.
60 रुपये आहे की?
खरंच 60चे आहे.
एवढे आयटम?
होय.
मोज बघा, मी ह्या मोजलो आणि तर माझं
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ आयटम?
हा, नऊ.
60 रुपये?
होय.
खरंच की.
तीन. मिस्त्री.
हा.
60 रुपये तीन मागवतो पहिला ते.
हा, चालतंय की.
आणि आता एवढं दुसरं बी पावसाळी आता मागवा, तुम्ही मागवा.
मागवतो, मागवतो थांब.
हा? एवढं 60 रुपये एवढं मिळतं म्हणजे बाहेर यायचं दोन पाव आणि हे म्हणजे भाजी संपलं.
होय.
पावभाजी खाणार नाही 60.
जरा ते मगाच्या भुकेनं डोळे काय काय वाचू लाग नाही बघ, ते नीट जरा वाच. ती वाच बाबा.
बघ बाबा, रेट सांगस.
बघ, वाच ते जरा.
हे आहेच की, 60 रुपये आहे की.
किती आहे हे सांग.
मिसळ 60 रुपये आहे की.
हा, किती आहे?
60 रुपये आहे.
बरोबर?
होय.
आता खालचं बघू, हे किती आहे?
तंदुरी 90 रुपये आहे की तंदुरी मिसळ.
काजूची किती आहे?
120 आहे.
मी चुकलं सांगितलं यास.
बरोबर सांगवलं की.
म्हणून
लई कमी रेट आहे की रे.
अरे मगापासून म्हणून आज कमी आहे का नाही बघा.
कमी आहे की.
आता मग इकडे आणलो ते चुकलो या मेस्त्रीच.
ए, असं काय म्हणलं ते अभि?
हो ना.
राहून दे.
आता नाही नाही, मी रेट दाखवतो होतो, फोटो कोण ठेवतो बघ पाहिजे तरी याचा. बघ इकडे इकडे बघ, त्या फोटो नंतर तू सकाळ पडतो फोटो.
पाटू, पाटू.
हा, हे बघ, दुर्ग स्पेशल मिसळ म्हटल्यावर 130.
हा.
हा, दुर्गसेवक मिसळ 60.
हा.
याचा फोटो काढून उद्या पाठवतो यास.
पाटू पाटू.
ते या समोरच आहे हो.
हा, पाठवू पाठवू.
पाठवा.
काय?
होय.
आणि नंतर उद्या माझं बोलताना नाही ना.
होय.
मागा त्याने हे म्हणून.
होय.
एवढं आणला इकडे म्हणून.
हो, हो, हो.
हा.
डोक्यावर घेऊन जोडे ये, रस्ते चिंट्या येऊन करते उलट्या ये. आरमुट्या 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 आरमुट्या.